नमस्कार मित्रांनो, हे बघा बघा ही आमचा गवारीच्या शेंगाचा प्लॉट आहे. आता शेंगा तोडायला चालू केले त्या. एक तर येऊन तरी तासभर झालं. हे बघा यांनी मागं उभा राहिले तर हे बघा ही बॅग एवढी भरली आहे, भरली म्हणजे अर्धी झाली आहे थोडी. मग चालूच आहे तोडायला, एकटी तोडायची आहे बघा. आता कवा तोडायचं, ती तोडायच्या आधी ज्वारी पडलाय, कधी तोडायची आणि कधी नाही. तरी एक दोन सार लागले तर आल्यापासनं. आता बाकीचं राहिलेलं तशी काय नाही, कवळी कवळी शेंग ठेवायची आहे जाग्यावर, आणि जी पक्व झाली जरा आली अशी तोडून घ्यायची. कविता ताईला पण यायला जमलं नाही, त्यांचं पण घरचं काम जरा चालू आहे. त्यांच्या मागं तर काय एक काम आहे वी जरशा आहे त्या, त्यांना कुटा करून टाकायचं, वैरण काडी धारा लय काम आहे ती. मग म्हणलं चला आपणच जाऊया, मग ह्यांना सोबत घेऊन आली आहे बघा. ताईला चहा ती करून दिला, ती तिला म्हणलं ब्रेड चहा खा, मी तोपर्यंत शेंगा तोडून येते म्हणलं. मग दाखवते बघा तुम्हाला मी कशी तोडते कशी नाही. इकीला दोघी असलं म्हणजे करू वाटतं व गुणू गुणू करत, एकट्यानंच तोडायचं म्हणलं ना लय वैताग येतंय बघा. आणि योगा ही तो योगा ही अशा आले ते टप्प्या टप्प्याने येते ते शेंगा पण. हो हे असं आहे शेंगा करायला पण आम्ही जरा ही केलं व, ही आपलं काय केलं या सार सारं सोडले तर आणि हाय अशा पिरून घेतलंय व बैलाकडनं. मग हे कसं असतं याचं नियोजन, मल्चिंग पेपर टाकून त्याच्यात ती केलं ना एकदम भारी पीक येतंय बघा. तणानं तण येत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित असं पीक येतं ती. आपण काय बघा ज सध्या आपण भांडवल नसल्यामुळं हाय असं केलंय, तरी पण साधलं या, असं पण नाही की म्हणजे केलंय आणि आलंच नाही असं पण नाही बघा. पहिल्यांदा शेंगा घालवल्या त्या, आता ही दुसऱ्यांदा घालवायला लागली तरी पण बऱ्याच आहे त्या. बघा ही शेंगा, बघा ही अशी शेंगा असली ना रेट आहे बघा, किती अशी लांबती सड बघा, सरळ कवळी लूस आहे अजून. तरी मार्केटमध्ये त्याला ना कशी किलो आहे मला पण माहीत नाही बरं का. आता काय अशा विकतेल्या ती विकतेल्या, म्हणजे गेल्या बारीनं तर थोडी जरा पुढे गेलती शेंग म्हणून सत्तर रुपये किलो विकली होती. मग आता कशी काय ती आता ह्याने आल्यावरच कळणार, नेतेलं विकायला गाडी आहे म्हणजे द्यायची. एक दहा किलोची बॅग काढायला सांगितली बघा. आता एकटीनं दहा किलो बघा तोडायची, एवढं पातीला जरी भरलं तरी एक किलो होत नाही. ह्याला पण अजून थोडी वर टाकावं लागते तेव्हा एक किलो भरते बघा.
मग कसं आज धुलवडीचा कसा प्रोग्राम आहे तुमचा सगळ्यांचा? आमच्या गावाकडं बघा कसं असतंय, होळी झाली की मग सकाळ उठून धुलवड म्हणजे कर असते बघा, करीला मटण ती आणते, ती चुलीवर असं बनवून खाते ती या.